चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा karnarthi I A S अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण दोन हजार एकवीसचा राज्यसेवेचा जो पूर्व परीक्षेचा पेपर होता त्यामध्ये आलेले राज्यघटनांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं आपण आज या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण दोन हजार वीसच्या राज्यघटनेच्या प्रश्नांचं विश्लेषण केलं होतं. या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की दोन हजार वीसच्या तुलनेमध्ये एकवीसचे प्रश्न सोपे आहेत. वीसचे राज्यघटनेचे जर आपण प्रश्न बघितले म्हणजे दोन हजार वीसचे, तर ते आपल्याला त्या प्रश्नांची काठिण्य पातळी थोडी जास्त पाहायला मिळते. एकवीसचे प्रश्न हे त्या ठिकाणी त्या तुलनेमध्ये कसे आहेत तर सोपे आहेत, बरोबर. आता बघा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की शोषणाविरुद्धचा हक्क या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे तर शोषणाविरुद्धचा हक्क. आता हा प्रश्न आपल्या मूलभूत हक्कामधून आपल्याला आलेला पाहायला मिळतोय. राज्यघटनेमधील भाग तीन कलम बारा ते पस्तीस मध्ये मूलभूत हक्कांचा समावेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर. सो शोषणाविरुद्धचा हक्क हा कलम तेवीस व कलम चोवीस मध्ये या संदर्भाची चर्चा केलेली राज्यघटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता याचे स्टेटमेंट आपण बघूया. प्रश्न काय विचारलेला आहे तर शोषणाविरुद्धच्या हक्कासंदर्भातचा प्रश्न आहे, बरोबर. यामध्ये पहिलं स्टेटमेंट बघा काय विचारलंय की मानवी तस्करी व वेठबिगारीस प्रतिबंध. प्रश्नामध्ये विचारले की काय विचारलंय, शोषणाविरुद्धचा हक्क या संदर्भात कोणतं विधान बरोबर आहे. तर पहिलंच विधान आपल्याला पाहायला मिळतंय की बरोबर आहे. आपल्याला हे काय विचारले, यामध्ये काय सांगितले, मानवी तस्करी आणि वेठबिगारीस बंदी हे आर्टिकल ट्वेंटी थ्री मध्ये आपल्याला या संदर्भात चर्चा केलेली पाहायला मिळते, बरोबर. सो हे विधान बरोबर आहे. आता ह्या प्रश्नाला जर आपण बघितलं तर एबीसीडी असे कोणतेच पर्याय नाहीत. मग लगेच टेक्निकली हे ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर आहे. परंतु मी तुम्हाला सांगितले सुरुवातीलाच की आपल्याला काय करायचंय, जे उत्तर बरोबर आहे त्याच्या बरोबरच जे पर्याय चुकलेले आहेत ते का चुकलेले आहेत किंवा त्यांचं आर्टिकल्स किंवा त्यांचं एक्सप्लेनेशन काय आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. मग ह्या ठिकाणी बघा दुसरा पर्याय काय सांगितलेला आहे, कोणत्याही विशिष्ट धर्माचा प्रचार करण्याचा आणि कर भरण्याचे स्वातंत्र्य. आता हे जे स्टेटमेंट आहे किंवा हे जे आर्टिकल आहे हे आर्टिकल आपल्याला हे जो आपण शोषणाविरुद्धचा हक्क बघतोय यामध्ये पाहायला मिळत नाही, तर हे धार्मिक स्वातंत्र्यामध्ये पाहायला मिळतं, जे कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये आपल्याला त्या संदर्भाची चर्चा राज्यघटनेमध्ये केलेली पाहायला मिळते. त्यामुळे हा पर्याय याच्याशी लिंक असू शकत नाही. दुसरं काय, अल्पसंख्याकांच्या हितसंबंधांचे संरक्षण हे आपल्याला कलम एकोणतीस अंतर्गत पाहायला मिळतं, त्यामुळे हे आपल्याला याच्याशी याच्याशी निगडीत पाहायला मिळत नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि कायद्यासमोर समानता हे आपल्याला आर्टिकल चौदा मध्ये पाहायला मिळतं आणि हे आर्टिकल एकोणतीस मध्ये, त्यामुळे फक्त ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक एक याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोण राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये थेट भाग नोंदवत नाही किंवा भाग घेत नाही विचारले. बघा लक्षात ठेवा, राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये कोण भाग घेतो बाळांनो, तर राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये एक लोकसभा, दुसरं राज्यसभा, त्यानंतर विधानसभा, राज्यांच्या विधानसभा, त्याचबरोबर काय तर दिल्ली व पुदुचेरी हे जे दोन केंद्रशासित प्रदेश आहेत, या केंद्रशासित प्रदेशाच्या विधानसभा यामधील फक्त निवडून आलेले सदस्यच राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये थेट भाग घेताना आपल्याला पाहायला मिळतात. या आपण मेन्शन केलेल्या कोणत्याही सभागृहामधील सभागृहांमधील नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी एक महत्त्वाचं सभागृह राहिलेलं आहे राज्यांच्या राज्यांचे विधान परिषद. आता फक्त आपल्याला हे पाहायला मिळते की फक्त सहा राज्यांमध्ये, आपल्या देशाच्या सहा राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत. मग महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि बिहार या या सहा राज्यांमध्येच आपल्या विधान परिषद पाहायला मिळते. विधान परिषदेमधील निवडलेले असतील किंवा नामनिर्देशित केलेले असतील कोणते सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत. आता आपले पर्याय बघूयात की पहिला पर्याय काय, लोकसभा व राज्यसभेचे निवडलेले सदस्य. काय विचारलेले? निवडलेले सदस्य. लोकसभा, राज्यसभा निवडलेले सदस्य म्हणजे हे बरोबर आहे, बरोबर, ट्रू आहे, लक्षात ठेवा. आता हे सगळं बघूया. इथे विचारलेलं घेत नाही विचारले, त्यामुळे मी ट्रू करतो. दुसरं, राज्यांच्या विधानसभेचे निर्वाचित सदस्य म्हणजे निवडलेले सदस्य, हे सुद्धा भाग घेतात, हे सुद्धा बरोबर आहे. तीन नंबरचा पर्याय बघा, दिल्ली व पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभेचे निवडलेले सदस्य, हे सुद्धा बरोबर आहे, लक्षात ठेवा, बरोबर. चौथा पर्याय काय, राज्य विधान राज्य विधान परिषदांचे निवडलेले आणि नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेतात, तर हे चुकीचं आहे, ते भाग घेत नाहीत, त्यामुळे फॉल्स असणार आहे, लक्षात ठेवा. काय असणार आहे? फॉल्स असणार आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोण राष्ट्रपतींच्या निवडणुकीत थेट भाग घेत नाही? वरील तिघ घेतात, डी पर्यायामधील जे आहे ते घेत नाहीत, म्हणजे राज्यांच्या विधान परिषद सदस्य भाग घेत नाहीत. मग डी कशामध्ये, तर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये, म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे, पर्याय क्रमांक तीन. आणि इलिमिनेशनच्या टेक्निकनं गेलो तर लगेच सुटणार आहे. पहिलं काय, तर हे पर्याय ए गेला तर ए कट इथं होतोय, ए कट इथं होतोय, लक्षात ठेवा, बरोबर. मग त्यानंतर दुसरा पर्याय जर गेला बी नाहीये, डायरेक्टली आपलं उत्तर निघून जातं, लक्षात ठेवा, बरोबर. सो जास्त वेळ जर घालवायचं नसेल तर पटापट पटापट प्रश्न ऑप्शन एक क्लिअर झाला की लगेच ऑप्शन खालचे कट करायचे आणि पुढे जायचं. पुढे बघा, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर आहे, बरोबर ना. आता प्रश्न कशा संदर्भात आहे, जिल्हा न्यायाधीशांच्या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या. कशा संदर्भात प्रश्न आहे, जिल्हा न्यायाधीशासंदर्भातचा प्रश्न आहे. आता ऑप्शन क्रमांक एक काय सांगतोय की जिल्हा, आता हे वाचल्याच्या नंतर काय करा तर लगेच हे वाचा, वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत, म्हणजे आपल्याला उत्तर लगेच काढणं सोपं जातं. चूक विचारलेलं आहे की बरोबर विचारलेलं आहे हे अगोदर आयडेंटिफाय करा. मग ह्यामध्ये काय विचारलंय, बरोबर विचारलेलं आहे. मग पर्याय क्रमांक एक वाचा की जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांकडून केली जाते, लक्षात ठेवा. आता या, या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवा की जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती ही राज्यपालांकडून केली जाते, परंतु राज्यपाल नियुक्ती करत असताना उच्च न्यायालयाचा सल्ला घेतात, बरोबर. त्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं आहे.
या ठिकाणी काय विचार या सांगित सांगितलेलं आहे की मुख्य न्यायाधीशाकडून, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाकडून जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती होते, तर असं नाही. जिल्हा न्यायाधीश नियुक्ती कोणाकडून होते तर त्या ठिकाणी राज्यपालाकडनं. परंतु राज्यपाल नियुक्ती करत असताना मुख्य न्यायालयाच्या न्याय मुख्य न्यायालयाच्या न्यायाधीशांचा सल्ला घेतात, बरोबर. पुढचं वाक्य बघा की जिल्हा न्यायाधीशांची बदली करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे. कुणाला आहे? मुख्यमंत्र्यांना आहे. प्रश्न जिथं लक्षात ठेवा, वाचताना कुठेतरी फॅक्ट दिसतोय आपल्या पर्यायामध्ये, त्या ठिकाणी काहीतरी गडबड असू शकते, गडबड असू शकते असं त्या ठिकाणी कन्सिडर करायचं. या ठिकाणी काय सांगितलं, जिल्हा न्यायाधीशांची बदली करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे, तर हे चुकीचं आहे. जिल्हा न्यायाधीशांची बदली करण्याचा अधिकार उच्च न्यायालयाला आहे, म्हणजे हे सुद्धा स्टेटमेंट त्या ठिकाणी चुकीचं आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे तर बरोबर विचारलेलं आहे. मग पर्यायामध्ये काय, तर हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर नाहीयेत, मग दोन्ही नाहीत असं याचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असणार आहे, बरोबर. आता पुढचं बघा, पुढं प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, सूची ए आणि सूची बी यांमधील योग्य जोड्या जुळवा. काय करायचंय? योग्य जोड्या जुळवायचे. या ठिकाणावरून सुद्धा आपल्याला हमखास प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे भारतीय राज्यघटना बनवत असताना का भारतीय राज्यघटना बनवत असताना भारतीय राज्यघटनेमध्ये वेगवेगळ्या गोष्टी कोणकोणत्या राज्यघटनेमधून त्या ठिकाणी आपण आयात केल्या आहेत त्याचे सोर्सेस आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तिथून डायरेक्टली प्रश्न आपल्याला आलेला पाहायला मिळतो. कंबाईनला तर हमखास असे प्रश्न आपल्याला पाहायला पाहायला मिळतात. आता राज्यसेवेला सुद्धा हा एकवीसचा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजेत. पहिलं बघा, सिंगल सिटिझनशिप किंवा एकेरी नागरिकत्व. एकेरी नागरिकत्व भारताने कुठून घेतलेलं आहे तर ब्रिटिश राज्यघटनेमधून घेतलेलं आहे. त्यामुळे ब्रिटिश कुठे आहे तर इंग्लंड बघा. त्यामुळे काय तर एचं काय असलं पाहिजे, एक असलं पाहिजे. एच एक कुठं आहे, एच एक याच ठिकाणी, म्हणजे एकाच पर्यायामधून आपलं उत्तर निघणार आहे. एच इथं चार आहे, एच तीन आहे, एच म्हणजे ह्या ठिकाणी एकाच पर्यायामधून आपलं उत्तर निघणार आहे. तरी सुद्धा पुढे बघा, न्यायालयीन पुनर्विलोकन कुठं आहे तर अमेरिकेमधून, अमेरिकेच्या राज्यघटनेमधून आपण ही संकल्पना स्वीकारलेली आहे. पुढे D P S P, directive principles of state policy, राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्वे आपण आयर्लंडच्या आयरिश सुद्धा म्हटलेलं आहे आपल्या राज्यघटनेमध्ये, या राज्यघटनेमधून आपण स्वीकृत केलेले आहे. आणि पुढे केंद्र राज्यामधील समवर्ती सूची लक्षात ठेवा, तीन प्रकारच्या सूची आपण बघतो, एक केंद्र सूची, दुसरं राज्य सूची आणि तीन नंबरला समवर्ती सूची. केंद्र सूचीमधील विषयांवर कायदा करण्याचा अधिकार केंद्र शासनाला आहे, राज्य सूचीमधील विषयांवर कायदा करण्याचा अधिकार राज्य सरकारांना आहे आणि समवर्ती सूचीमधील विषयांवर कायदा करण्याचा अधिकार केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला दोघांना आहे. परंतु या ठिकाणी केंद्र शासनाची केंद्र शासनाची बाजू भरभक्कम आपल्याला पाहायला मिळते समवर्ती सूचीच्या बाबतीत. आणि या तिन्ही सूचींमध्ये समाविष्ट न केलेले विषय जर असतील त्याला आपण शेष अधिकार म्हणतो. त्या तिन्ही सूचींमधील विषय जर समाविष्ट केले नसतील तर त्या विषयांवर कायदा करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, त्याला आपण शेष अधिकार असं म्हणतो, बरोबर. सो एका पर्यायावरून आपण उत्तराकडे येतो. पहिल्याचं एक, बीचं दोन, सी चं तीन आणि डी चं चार. ओके, सो ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर असणार आहे, लक्षात ठेवा. बरोबर, म्हणजे कधी कधी प्रश्न बघून घाबरून जायचं नाही, अरे मला ह्यातलं काहीच माहित नाही, let's guess something, काही जरी काहीतरी गेस करून तुम्ही उत्तरापर्यंत येऊ शकता. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न आहे राष्ट्रीय आणीबाणी संदर्भातचा. जर तुम्ही प्रिव्हियस इयरच्या प्रश्नांचं विश्लेषण केलं तर काही महत्वाचे टॉपिक्स आहेत ज्या टॉपिक्स वरून आयोग वारंवार आपल्याला प्रश्न विचारताना पाहायला मिळतोय, त्यामुळे त्या टॉपिक्स आपल्याला चांगल्या पद्धतीने कव्हर करायचे आहेत अभ्यास करत असताना. बरोबर, आता या ठिकाणी बघा काय विचारलेलं आहे, या ठिकाणी विचारले राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यासाठी घटनेत सशस्त्र बंड हा शब्द कधी जोडला गेला. काय विचारलंय की राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यासाठी <clears throat> घटनेत सशस्त्र बंड हा शब्द कधी जोडला गेला. लक्षात ठेवा, सशस्त्र बंड हा शब्द आपल्या मूळ राज्यघटनेमध्ये नव्हता. तो एकोणीसशे अठ्याहत्तर ला चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती करून चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्याहत्तर ला सशस्त्र बंड हा शब्द आपल्या राज्यघटनेमध्ये जोडण्यात आला. म्हणजे जर आणीबाणी लागू करायची असेल तर शासनाला शासनाला त्या ठिकाणी ही परिस्थिती म्हणजे आर्म रिबेलियन्स सर्वसामान्य नागरिकांनी किंवा असलेल्या जे आपले शासकीय नोकरदार किंवा नोकरदार किंवा आपण आर्म्स रिबेलियन्स हा शब्द ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस त्या ठिकाणी हातामध्ये शस्त्र घेऊन लोकांनी सरकारच्या विरुद्ध बंड केलेला आहे, अशी परिस्थिती त्यावेळेस शासन काय करू शकतं तर आणीबाणी लागू करू शकतं. याच्या अगोदर कोणता शब्द होता तर अंतर्गत अशांतता. कोणता होता तर अंतर्गत अशांतता. आता ह्या शब्दाला का काढण्यात आलं लक्षात ठेवा, या शब्दाला राष्ट्रीय आणीबाणीच्या व्याख्येमधून का काढण्या काढण्यात आलं तर त्यामागे सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे काय, या शब्दाचा मिनिंग खूप ब्रॉड निघतो, लक्षात ठेवा, याचा अर्थ खूप ब्रॉड निघतो. म्हणजे सरकार कोण अंतर्गत अशांतता, उदाहरणार्थ एखाद्या कम्युनिटीने, एखाद्या समाजानं, एखाद्या शेतकऱ्याच्या चळवळ, एखाद्या एनजीओनं जर सरकारच्या विरुद्ध आंदोलन केलं आणि सरकारला असं वाटलं का हे आंदोलन काय होते की सरकारला जड जाते, सो सरकार काय घोषित करणार आहे की आंदोलनामुळे अंतर्गत अशांतता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही राष्ट्रीय आणीबाणी घोषित करत आहोत. म्हणजेच काय तर अंतर्गत अशांतता या शब्दाचा खूप ब्रॉड मिनिंग निघू लागला, त्यामुळे हा शब्द काढून त्या ठिकाणी सशस्त्र बंड हा शब्द टाकण्यामध्ये टाकण्यात आला. आणि हा जनता सरकार एकोणीसशे अठ्याहत्तर ला कोणतं सरकार होतं बाळांनो तर जनता सरकार होतं. जनता सरकारच्या काळामध्ये हा शब्द टाकण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. बरोबर, सो ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बाकी त्या ठिकाणी घटना दुरुस्ती तुम्ही बघून घ्या, ह्या खूप बेचाळीस घटना दुरुस्ती खूप मोठी आहे. ओके, चला पुढे बघा, पुढचा आहे खालील विधाने विचारात घ्या आणि लगेच इथं यायचं वरीलपैकी कोणते विधानं बरोबर आहेत. इथं काय विचारलेलं बरोबर, ट्रू आणि फॉल्स, म्हणजे आपलं ट्रू हे आहेत ते कधी शोधायचे आहेत कोणते स्टेटमेंट बरोबर आहेत. पहिलं स्टेटमेंट बघा, राष्ट्रपती कोणतेही सर्वसाधारण विधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात.
राष्ट्रपती, मी तुम्हाला हे हा जो प्रश्न आहे रीलच्या स्वरूपात सुद्धा समजून सांगितला होता, रीलमध्ये मी तुम्हाला कव्हर केला होता की चार प्रकारचे विधेयक आपण बघितले होते. एक सर्वसाधारण विधेयक, दुसरं वित्तीय विधेयक, तिसरं धनविधेयक आणि चौथं घटना दुरुस्ती विधेयक. तर जे सर्वसाधारण विधेयक आहे हे सर्वसाधारण विधेयक त्या ठिकाणी राष्ट्रपती काय करू शकतात, तर संसदेकडे त्या ठिकाणी पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. लक्षात ठेवा. म्हणजेच काय की लोकसभेने विधेयक पारित केलं, विधेयक राज्यसभेकडे गेलं, राज्यसभेने पारित केलं, विधेयक कोणाकडे गेलं, तर विधेयक गेलं प्रेसिडेंटकडे म्हणजे राष्ट्रपतीकडे. राष्ट्रपतीकडे विधेयक आल्याच्या नंतर राष्ट्रपती त्या विधेयकावर एकदा परत विचार करण्यासाठी विधेयक संसदेकडे पाठवू शकतात, बरोबर. आणि ही तरतूद राष्ट्रपती ही तरतूद त्या ठिकाणी सर्वसाधारण विधेयकासाठी आपल्या राज्यघटनेमध्ये केलेली आहे. म्हणजेच काय, राष्ट्रपती कोणते विधेयक कोणते सर्वसाधारण विधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात, तर यस पाठवू शकतात, म्हणजे स्टेटमेंट बरोबर आहे, ट्रू आहे, बरोबर. आता ए बरोबर आहे म्हणजे त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये ए नाहीये, ह्याला कट करा, बरोबर. यामध्ये वरीलपैकी एकही बरोबर नाही असा या ऑप्शनचा अर्थ होतो. एक तर बरोबर आहे म्हणजे हा सुद्धा ऑप्शन कट झाला. आता दुसरा पर्याय बघा, ओके, राष्ट्रपती धनविधेयक संसदेकडे संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात. आता धनविधेयकाच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवा की धनविधेयक लोकसभेमध्ये मांडत असताना राष्ट्रपतींची पूर्वपरवानगी घेऊनच लोकसभेमध्ये मांडलेलं असतं, बरोबर. धनविधेयक फक्त लोकसभेमध्येच मांडतात. या ठिकाणी संसद हा शब्द जर वापरला धनविधेयकासाठी तर ते स्टेटमेंट चुकीचं असणार आहे. राष्ट्रपतींच्या पूर्वपरवानगीनं धनविधेयक फक्त आणि फक्त लोकसभेमध्येच मांडलं जातं आणि एखादं विधेयक धनविधेयक आहे का नाही हे ठरवण्याचा अधिकार लोकसभेच्या अध्यक्षांना आहे. आता बघा, धनविधेयक संसदेमध्ये पारित झाल्यानंतर लोकसभेत मांडलं, सुरुवातीला लोकसभेत पारित झालं, राज्यसभेमध्ये पारित झालं आणि राष्ट्रपतींकडे गेलं, तर राष्ट्रपती हे विधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकत नाहीत. राष्ट्रपतींकडे दोनच पर्याय उपलब्ध असतात. एक म्हणजे काय, तर त्या विधेयकावर सही करणे, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होईल, आणि दुसरं म्हणजे काय, तर ते विधेयक स्वतःकडे राखून ठेवणे. तिसरा पर्याय जो आहे की संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवणे, हा पर्याय धनविधेयकासाठी राष्ट्रपतींकडे उपलब्ध नाही, बरोबर. याचं कारण म्हणजे काय, तर राष्ट्रपतींच्या पूर्वपरवानगीनेच ते विधेयक लोकसभेमध्ये मांडलेलं असतं. म्हणजेच काय, तर हा जो दुसरा पर्याय आहे राष्ट्रपती धनविधेयक संसदेकडे पुनर्विचारासाठी पाठवू शकतात, हा पर्याय चुकीचा आहे, फॉल्स. म्हणजे बघा, जर बी जर चुकला असेल तर बी याच्यामध्ये याला कट करा. आता एकच पर्याय उरतोय, पर्याय क्रमांक तीन, ए आणि सी याचं उत्तर असणार आहे. तरी सुद्धा तिसरा पर्याय काय सांगतोय बघा, संसदेने सर्वसाधारण विधेयक पुन्हा मंजूर केल्यास राष्ट्रपतींना विधेयकाला मंजुरी द्यावीच लागते. आता हिच्या ह्याच्यावरून तर कळतं की सी बरोबरच आहे, तरी सुद्धा याचं स्पष्टीकरण बघूया. आता बघा, विधेयक पहिल्यांदा लोकसभेमध्ये आलं, बरोबर, विधेयक इथं पारित झालं, विधेयक राज्यसभेमध्ये गेलं, राज्यसभेमध्ये सुद्धा पारित झालं, विधेयक राष्ट्रपतींकडे गेलं. आपण सर्वसाधारण विधेयकाच्या संदर्भात चर्चा करत आहोत बाळांनो. आता हे विधेयक परत जर त्या ठिकाणी एकदा राष्ट्रपतींनी संसदेकडे परत पुनर्विचारासाठी पाठवलं, बरोबर, तर परत लोकसभेने परत पारित केलं, राज्यसभेने परत पारित केलं आणि राष्ट्रपतींकडे दुसऱ्यांदा गेलं, तर दुसऱ्यांदा राष्ट्रपतींकडे गेल्याच्या नंतर राष्ट्रपतींना त्या विधेयकावर सही करणं बंधनकारक आहे, सही करावीच लागते. ओके, मंजुरी द्यावीच लागते. म्हणजेच काय, संसदेने सर्वसाधारण विधेयक पुन्हा मंजूर केल्यास राष्ट्रपतींना विधेयकाला मंजुरी द्यावीच लागते. म्हणजे हे ऑप्शन बरोबर आहे, ऑप्शन ए आणि ऑप्शन सी बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे बाळांनो. पुढे चला, पुढे आहे कॅगच्या संदर्भात प्रश्न आहे, Comptroller and Auditor General of India, म्हणजे भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षा परीक्षका संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. CAG, Comptroller and Auditor General of India, कॅगच्या संदर्भात आपल्या या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळतोय, बरोबर. आता ह्या ठिकाणी काय विचारलंय की कोणती विधाने बरोबर आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक बघा काय विचारलंय, कॅगची नियुक्ती भारताच्या राष्ट्रपतीकडून केली जाते. येस, कॅगची नियुक्ती कोण करतं तर राष्ट्रपती स्वतःहून करतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. हे इथं सुद्धा आहे, इथं सुद्धा आहे, इथं सुद्धा, ह्याच्यामध्ये नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन कट करून टाका, बरोबर. राष्ट्र कॅगचे वेतन आणि इतर सेवा शर्ती संसदेकडून निश्चित केल्या जातात, हे सुद्धा बरोबर आहे. ओके, ट्रू, म्हणजे बी बरोबर आहे, बी ह्याच्यामध्ये नाहीये, त्याला कट करा, बरोबर ना. तिसरा पर्याय, कॅगची कॅगला किंवा त्यांना पंतप्रधानांकडून केव्हाही पदमुक्त केले जाऊ शकते नाही. या ठिकाणी पंतप्रधान नसून त्या ठिकाणी काय असलं पाहिजे तर राष्ट्रपती असलं पाहिजे, त्यामुळे हा पर्याय त्या ठिकाणी चुकीचा आहे, फॉल्स, बरोबर. सी चुकीचा आहे, हे सी कट झालं, ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर आहे. आणि डी काय, ते संसदेच्या म्हणजे कॅग हे संसदेच्या लोकलेखा समितीचे मार्गदर्शक, मित्र आणि तत्वज्ञ म्हणून कार्य करतात, हा ऑप्शन सुद्धा बरोबर आहे. ओके, कॅगच्या संदर्भात अशा स्वरूपाचे प्रश्न येऊ शकतात. जर कंबाईनच्या दृष्टिकोनातून विचार केला तर कॅगला लोक संसदेच्या लोकलेखा समितीचे मित्र, मार्गदर्शक व तत्वज्ञ असे म्हटले जाते, असं स्टेटमेंट येऊ शकतं, बरोबर. त्यामुळे ह्याचं उत्तर काय, पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, यामध्ये काय विचारलं बाळांनो, तर खालील विधाने विचारात घ्या. प्रश्न आहे विधान परिषदे संदर्भातचा. मी तुम्हाला आता सांगितलं विधान परिषद जी आहे ही सद्य परिस्थितीमध्ये भारताच्या फक्त आणि फक्त सहा राज्यांमध्ये अस्तित्वात आहे. त्यामध्ये आपण एक आहोत, म्हणजे महाराष्ट्र हे राज्य आहे. महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि बिहार या सहा राज्यांमध्येच आपल्याला विधान परिषद पाहायला मिळते. विधान परिषद काय आहे, इथे या ठिकाणी काय विचारलंय तर विधान कोणतं बरोबर हे विचारलंय. विधान परिषदेत स्थायी सभागृह आहे, बरोबर आहे. म्हणजे विधानसभा विधान परिषद कधीही विसर्जित होत नाही. तुलनात्मकरित्या जर बघितलं तर केंद्रीय पातळीवर काय आहे तर राज्यसभा आहे. राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही. त्याचप्रमाणे राज्य पातळीवर जे विधान परिषद आहे हे स्थायी सभागृह विसर्जित होत नाही. केंद्र पातळीवर लोक लोकसभा जी आहे ती विसर्जित होते, राज्य पातळीवर राज्य विधानसभा विसर्जित होते. त्यामुळे काय तर स्टेटमेंट ए ट्रू आहे, बरोबर आहे. मग ए इथं आहे, इथं ना याला कट करा पहिल्यांदा, बरोबर. वरीलपैकी एकही बरोबर नाही असा पर्याय आहे, एक तर बरोबर आहे म्हणजे ह्याला सुद्धा कट करा. आता दोनच पर्याय उपलब्ध आहेत. इथं बघा, राज्यपाल विधान परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे बाळांनो. राज्यपाल पदसिद्ध अध्यक्ष नसतात, लक्षात ठेवा. विधान परिषदेच्या सदस्यांमधूनच एकाची अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. जर आपण या विधान परिषदेची जर राज्यसभेशी तुलना केली तर राज्यसभेचे जे अध्यक्ष आहेत, पदसिद्ध अध्यक्ष, हे भारताचे उपराष्ट्रपती असणार आहेत, बरोबर. भारताचे उपराष्ट्रपती हे काय असणार आहेत तर विधान भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असणार आहेत. परंतु तुलनात्मकरित्या जर आपण राज्य विधान परिषदेचा जर अभ्यास केला तर आपल्याला ही गोष्ट जाणवते, तर राष्ट्र राज्यपाल ह्या ठिकाणी नसणार आहेत, तर ह्या ठिकाणी कोण असणार आहेत, राज विधान परिषदेमधून एका सदस्याची काय होणार आहे तर त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवड होणार आहे. त्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं आहे. बी चुकलेलं आहे म्हणजे हे गेलं, एकच पर्याय उपलब्ध राहतोय, लक्षात ठेवा. तिसरा पर्याय सुद्धा बघूया. काही नामनिर्देशित सदस्य सोडल्यास विधान परिषदेचे सदस्य प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने निवडले जातात, लक्षात ठेवा. ते स्टेटमेंट बरोबर आहे. आता काही नाम आता विधान परिषदेवर सदस्यांची निवड कशी होते? विधान परिषद बघा, वन थर्ड हे काय तर त्या ठिकाणी वन थर्ड सदस्य कुठून निवडले जातात तर वन थर्ड सदस्य हे राज्याच्या विधानसभेतून, राज्य विधानसभा, वन थर्ड सदस्य कुठून तर राज्य विधानसभेतून निवडले जातात, लक्षात ठेवा, अप्रत्यक्षरित्या बरं का. दुसरं काय तर वन थर्ड सदस्य हे स्थानिक स्वराज्य संस्था कुठून तर लोकल सेल्फ गव्हर्नमेंट, स्थानिक स्वराज्य संस्था. त्यानंतर आपण बघतो की पदवीधर मतदारसंघाचा पण त्या ठिकाणी आपल्याला यामध्ये उल्लेख पाहायला मिळतो. ओके, वन ट्वेल्थ काय तर पदवीधर मतदारसंघ, एक मिनिट, हा वन ट्वेल्थ पदवीधर, वन ट्वेल्थ काय तर शिक्षक मतदारसंघ, लक्षात ठेवा, शिक्षक मतदारसंघ. आणि एक छेद सहा जे आहेत हे राज्यपालांकडून नामनिर्देशित केले जातात, लक्षात ठेवा. मग काही नामनिर्देशित सदस्य म्हणजे काय तर वन एक छेद सहा राज्यपालाकडून नामनिर्देशित केले जातात, तर उर्वरित सदस्य अप्रत्यक्षरित्या निवडले जातात. तर अप्रत्यक्ष म्हणजे काय, राज्य विधानसभेमधून त्यांना जे राज्य विधानसभेचे जे सदस्य आहेत त्यांच्यामधून विधान परिषदेवर सदस्यांची निवड केली जाणार आहे किंवा त्यांना निवडून दिलं जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी निवडलं जाणार आहे, पदवीधर मतदारसंघामधून सुद्धा निवडलं जाणार आहे आणि शिक्षक मतदारसंघातून सुद्धा त्यांना निवडलं जाणार आहे. म्हणजे ए बरोबर आहे, सी बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न, जम्मू आणि काश्मीर जम्मू आणि काश्मीर राज्य काश्मीर राज्य मानवी हक्क आयोगाचे अस्तित्व डॅश डॅश या दिवशी संपले. बरोबर. आता बघा आपण बघतो की आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवण्यात आलं, कलम तीनशे सत्तर हटवण्यात आलं, त्याचबरोबर जम्मू आणि काश्मीरचा राज्याचा दर्जा काढून केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. तर ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेच्या अंतर्गत जे राज्य मानवी आयोग मानवी हक्क आयोग होता हा सुद्धा रद्द करण्यात आला. हे घडलेलं कधी, तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला. पूर्णपणे फॅक्च्युअल प्रश्न आहे, करंट मध्ये चर्चेत होता, त्यामुळे हा प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, भारतीय राज्यघटनेतील एकोणीसशे ब्याण्णवच्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने घटना दुरुस्ती कायद्याप्रमाणे शहरी भागात डॅश डॅश प्रकारच्या नगरपालिका आहेत. किती प्रकारच्या नगरपालिका शहरी भागामध्ये आहेत? तर बघा चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव अंतर्गत तीन प्रकारच्या नगरपालिका आहेत. एक म्हणजे नगरपंचायत, सगळ्यात पहिल्यांदा काय नगरपंचायत, त्यानंतर नगरपालिका आणि त्यानंतर महानगरपालिका. ओके, महानगरपालिका हे आपल्याला काय मिळतं तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव अंतर्गत ह्या तीन प्रकारच्या नगरपालिका आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. आणि आर्टिकल कोणते रे बाळांनो, दोनशे त्रेचाळीस क्यू आर्टिकल मध्ये ह्या नगरपालिकांच्या संस्थांचा समावेश आपल्याला केलेला पाहायला मिळतो. जर आपण त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीचा तुलनात्मकरित्या अभ्यास केला तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीमध्ये आपल्याला तीन प्रकारच्या पंचायती पाहायला मिळतात. एक ग्रामपंचायत, दुसरी पंचायत समिती आणि तिसरी जिल्हा परिषद. हे तीन स्तर आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात. याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन असणार आहे. पुढे प्रश्न क्रमांक ब्याऐंशी मध्ये काय विचारले, महाराष्ट्र विधान परिषदेला डॅश डॅश या वर्षी पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर लक्षात ठेवा एकोणीसशे सत्याऐंशी ला महाराष्ट्र विधानसभेला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे स्थापना कधी झाली आहे तर एकोणीसशे सदतीस ला एकोणीसशे सदोतीस ला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेचं सभागृह भरलं गेलं होतं. आणि हे एकोणीसशे सदोतीस ला कधी कोणत्या कायद्यान्वये, तर भारत सरकारचा जो एकोणीसशे पस्तीस चा कायदा होता, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस अन्वये महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे सदोतीस ला सर्वप्रथम काय झालं तर विधान परिषदेचं सभागृह भरवलं गेलं. त्याचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक तीन आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, शपथा किंवा प्रतिज्ञांचे नमुने भारतीय राज्यघटनेच्या डॅश डॅश अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. मी तुम्हाला शिकवताना सुद्धा वारंवार सांगितलेलं आहे की ज्या शब्दांचे नमुने, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा विचारलेला आहे, तुम्हाला मी वारंवार सांगितलेलं, भविष्यात सुद्धा विचारला जाऊ शकतो. तर हे जे नमुने आहेत हे तिसऱ्या अनुसूचीमध्ये, कोणत्या की तिसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आता उर्वरित अनुसूची काय आहेत? जी दहावी अनुसूची आहे ती पक्षांतर बंदी कायद्यासंदर्भात आपल्याला पाहायला मिळते. सहावी अनुसूची आहे जे शेड्यूल ट्राईब एरिया आहेत, लक्षात ठेवा, त्या ठिकाणचे जे गव्हर्नमेंटचं जे गव्हर्नन्स आहे, प्रशासन आहे, मग त्या ठिकाणी त्रिपुरा असेल, आसाम असेल, या राज्यामधील प्रशासनासंदर्भात सहाव्या अनुसूचीमध्ये दिलेला आहे. तिसऱ्या अनुसूचीमध्ये शपथा आणि प्रतिज्ञांचे नमुने दिले आहेत आणि पहिल्या अनुसूचीमध्ये केंद्र आणि राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासंदर्भात तरतुदी आपल्याला पाहायला मिळतात. बरोबर. त्या जे आपल्या ज्या अनुसूची आहेत ह्या लक्षात राहू दे, तो प्रश्न बनू शकतो. जसं आपण बघितलं एकेरी नागरिकत्व असेल, डीपीएसपी असेल, हे आपल्याला जोड्या लावायच्या स्वरूपात प्रश्न विचारला होता. तसंच तुम्हाला एका साईडला अनुसूची आणि दुसऱ्या साईडला त्या अनुसूचीमध्ये कशाचा उल्लेख आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा बघा प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, भारताच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सीपीआय एम याची स्थापना केव्हा झालेली आहे? सरळ सरळ प्रश्न आहे, फॅक्च्युअल प्रश्न आहे. एकोणीसशे चौसष्ट ला याची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढे बघा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, लोकसभेच्या अध्यक्षांच्या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या आणि वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत, म्हणजे काय विचारलेलं बरोबर आहे. जर तुम्ही हा प्रश्नपत्रिका जर बघितली असेल तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी जाणवते की वीसच्या तुलनेमध्ये एकवीसचा जो राज्यसेवेचा पूर्वपरीक्षेचा प्रश्न होता त्यामधील जे राज्यघटनेचे प्रश्न होते त्यांची काठिण्य पातळी तुलनेनं कमी होती. बरोबर. शेवटचा प्रश्न बघा की लोकसभेच्या अध्यक्षासंदर्भात प्रश्न आहे, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत ते आपल्या पदावर राहू शकतात, लक्षात ठेवा, हे चुकीचं आहे. लोकसभेच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्यासाठी प्रॉपर आपण प्रोसिजर बघतो की लोकसभेमध्ये ठराव आपल्याला विशेष बहुमताने पारित व्हावा करावा लागतो, त्यामुळे स्टेटमेंट चुकीचं आहे, फॉल्स आहे, लक्षात ठेवा. मग ए कट झालं, हे कट झालं, हे कट झालं. आता सी ऑटोमॅटिकली दोन्ही मध्ये सुद्धा आहे, म्हणजे सी बरोबरच असणार, लक्षात ठेवा, सी बरोबर बरोबरच असणार आहे. राहिला प्रश्न फक्त बी चा. बी काय सांगतोय की लोकसभेच्या अध्यक्षांच्या निवडीच्या वेळी ते सभागृहाचे सदस्य असणे बंधनकारक नाही. जर एखादा व्यक्ती सभागृहात सदस्य नसेल तर तो अध्यक्ष कसं काय होऊ शकतो? होऊ शकत नाही. त्यामुळे काय आहे, हे स्टेटमेंट सुद्धा चुकीचं आहे, बी फॉल्स आहे, म्हणजे ह्या ठिकाणी बी कट झालं, सी फक्त बरोबर आहे. सी काय, लोकसभेचे अध्यक्ष संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतात, हे बरोबर आहे. हे काय तर बरोबर आहे. लोकसभेचे अध्यक्ष संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या जे काही सभागृहांची जी बैठक असणार आहे त्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत, बरोबर. तर पर्याय क्रमांक तीन म्हणजे फक्त सी ह्याचं उत्तर असणार आहे. ओके, चलो, I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे डिस्कशन आवडलं असेल. जर डिस्कशन आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुर्तास इथंच थांबूया. Thank you so much for the lecture. Take care, bye, have a nice day.